तर Baramati लोकसभा मतदारसंघासाठी Mahayuti ची समन्वय बैठक आज सकाळी 11 वाजता होणार आहे. Baramati मध्ये Chandrakant Patil यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. या बैठकीला Mahayuti च्या घटक पक्षातील नेते उपस्थित राहतील, पण या घटक पक्षाच्या बैठकीला विजय शिवतारे आणि हर्षवर्धन पाटील उपस्थित राहणार नसल्यानं चर्चांना उधाण आलंय. काही दिवसांपूर्वीच विजय शिवतारेंनी अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं, तर हर्षवर्धन पाटील यांनी मित्रपक्षाचे लोक धमकी देत असल्याची तक्रार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे केली होती. त्यानंतर आज Chandrakant Patil यांच्या उपस्थितीत समन्वयक बैठकीचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 11 वाजता Chandrakant Patil यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. तर या बैठकीबद्दल अधिक माहिती देतोय आपला प्रतिनिधी जयदीप भगत.
हर्षवर्धन पाटील यांनी काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्यामध्ये असं म्हटलं होतं की मित्रपक्षांचे नेते जे आहेत, स्थानिक नेते इंदापुरातले, ते शिवीगाळ करतात, एकेरी उल्लेख करतात, धमक्या देतात आणि त्याच अनुषंगाने काहीतरी तोडगा काढावा किंवा संरक्षण द्यावं अशी याची मागणी जी आहे ती हर्षवर्धन पाटील यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे केली होती. त्यानंतर Chandrakant Patil यांच्या अध्यक्षतेखाली ती Mahayuti तल्या पक्षांची जी आहे ती बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आज Chandrakant Patil यांच्या अध्यक्षतेखाली ही Baramati मध्ये बैठक होती. खरं तर ज्या हर्षवर्धन पाटील यांनी तक्रार दिली होती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे, तेच हर्षवर्धन पाटील मात्र आज या बैठकीस उपस्थित नसणार आहेत. त्याचं कारण असं की हर्षवर्धन पाटील यांच्या घरातलं एक लग्न आहे, त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील आज दिवसभर असणार आहेत. त्यामुळे आज जी बैठक होती त्याला दौंडचे आमदार असतील, इंदापूरचे आमदार असतील, असे जे आहेत ते विविध पदाधिकारी Baramati लोकसभा मतदारसंघातले ते उपस्थित असणार आहे. खरं तर एक प्रकारे हा प्रयत्न आहे की Mahayuti चा उमेदवार निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं. एकीकडं ज्यावेळेस अजित पवार Mahayuti मध्ये आले त्यावेळेसपासून जो आहे तो हा संघर्ष वाढीसला, असं वाटलं होतं कुठेतरी थांबेल राष्ट्रवादी विरुद्ध भाजप, पण तो थांबायचं नाव घेत नाही. त्याचं कारण असं आहे की जो Baramati लोकसभा मतदारसंघात बहुसंख्य ठिकाणी जो आहे तो राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा संघर्ष पाहायला मिळाला. अजित पवार भाजपसोबत सत्तेमध्ये आले त्यावेळेस तरी वाटलं होतं हा संघर्ष थांबेल, परंतु हा थांबले नाही. त्यामुळे समन्वयक बैठक बोलवण्यात आलेली आहे. ही बैठक सकाळी 11 वाजता चालू होईल. खरं तर Chandrakant Patil हे Baramati त आल्यानंतर सुनेत्रा पवार जे आहेत त्या अजित पवारांच्या घरी जाणार आहेत, सुनेत्रा पवारांची भेट घेणार आहेत. सुनेत्रा पवार Baramati लोकसभा मतदारसंघातून संभाव्य उमेदवार असतील असं बोललं जाते आणि त्याच निमित्तानं त्यांची भेट घेणार आहेत. तसेच Chandrakant Patil ज्यावेळेस Baramati मध्ये येतील, बैठक झाल्यानंतर Baramati तल्या विविध ठिकाणी ते गाठीभेटी घेणार आहेत. असं जरी असलं तरी एकीकडे Mahayuti तला तिढा जो आहे तो सोडवण्यासाठी समन्वय बैठक आहे आणि आगामी काळात एकत्र घेऊन लोकसभेमध्ये आपण आपला उमेदवार निवडून आणायचं आहे असं जे आहे ते या समन्वय बैठकीचा उद्देश आहे किंवा स्थानिक लेवलची भांडणं जी आहेत ती पक्षामधली ती सोडवण्याचा प्रयत्न आहे. दुसरीकडे मात्र या बैठकीला विजय शिवतारे उपस्थित नसतील पुरंदरमध्ये, कारण विजय शिवतारे यांच्यामध्ये वरती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. असं जरी असलं तरी एकीकडं ज्या उद्देशासाठी हा समन्वयक बैठक बोलवली आहे त्या बैठकीला दोन महत्त्वाचे जे आहेत ते नेते नसणार आहेत, एक म्हणजे विजय शिवतारे आणि दुसरे म्हणजे हर्षवर्धन पाटील. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.